भारतातील सार्वजनिक खाजगी भागीदारी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप PPP मॉडेलवर आधारित पहिले वैद्यकीय महाविद्यालय मध्य प्रदेश राज्यामध्ये सुरू झाले आहे. महाराष्ट्रातील PPP public private partnership मॉडेलवर आधारित पहिले वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग, रायगड येथे सुरू करण्यात आले आहे. राज्य मध्य प्रदेश. भारतातील या पहिल्या प्रकल्पाअंतर्गत धार आणि बैतूल या दोन आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारची महाविद्यालये उभारली जात आहेत. महाराष्ट्रातही PPP मॉडेलवर आधारित वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याच्या प्रक्रियेत अलिबाग, रायगडचे नाव आघाडीवर होते. मात्र संपूर्ण भारतात अधिकृतरित्या या मॉडेलनुसार चालणारे पहिले मोठे ग्रीनफील्ड प्रकल्प म्हणून मध्य प्रदेशातील धार आणि बैतूल ओळखले जात आहे.